नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बोल भिडू यांच्या सौजन्याने हे ग्राफिक्स आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. तर मंडळी, सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बघूयात लोकसभा निवडणुकीमध्ये अंदाज कसे खरे ठरले होते आणि किती अंदाज चुकलेले होते. महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या तर महायुतीला सतरा जागा लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मिळाल्या. तर अंदाज काय सांगत होते ते देखील आपण जाणून घेऊयात. आताच्या सर्वेनुसार टाइम्स नाव आणि मॅट्राईजच्या सर्वेनुसार एकशे सदोतीस ते एकशे बावन्न जागा या महायुतीला मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे सदतीस ते एकशे बावन्न जागा महायुतीला मिळू शकतात आणि महाविकास आघाडीला टाइम्स नाव आणि मॅट्राईज यांच्या सर्वेनुसार एकशे एकोणतीस ते एकशे चौवेचाळीस जागा या मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. त्याचबरोबर राज्यात सरकार स्थापन करण्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंचेचाळीस हा बहुमताचा आकडा पार करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जर आपण पाहिलं तर महाविकास आघाडी ही बहुमताच्या जवळपास पोहोचू शकते. अपक्षांची भूमिका अत्यंत महत्त्वाची या ठिकाणी असणार आहे. तर एकशे सदतीस ते एकशे बावन्न जागा या महायुतीला या ठिकाणी मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर एकशे एकोणतीस ते एकशे चौवेचाळीस जागा महाविकास आघाडीकडे विधानसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. एकशे पंचेचाळीस हा बहुमताचा आकडा असणार आहे आणि यासाठी अपक्षांचं मत हे अत्यंत गरजेचं ठरणार आहे. तर पक्षनिहाय किंवा गटनिहाय कुणाला किती जागा मिळू शकतात याचा अंदाज या ठिकाणी व्यक्त करण्यात येतोय. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला जे सर्वे आले होते आणि त्यानुसार जे निकाल लागले होते ते निकाल आधी सर्वात सुरुवातीला जाणून घेऊयात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत तेरा जागा या काँग्रेसला मिळालेल्या होत्या, तर नऊ जागा या भाजपला मिळालेल्या होत्या. आणि टाइम्स नाव यांच्या सर्वेनुसार सव्वीस पॉईंट दोन टक्के वोट शेअरनी त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला मिळू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा भाजपला मिळू शकतात, एकशे सात वरून त्यांची पीछेहाट होऊ शकते. तर मागच्या वेळेस इतक्या जागा येणं शक्य नसल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. तर टाइम्स नाऊच्या सर्वेनुसार सहा पॉईंट आठ टक्के वोट शेअरसह एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला बेचाळीस ते बावन्न जागा मिळण्याचा अंदाज दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमध्ये वर्तवला जातोय. तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला दोन पॉईंट आठ टक्के वोट शेअर मिळू शकतो आणि केवळ सात ते बारा जागांवरती समाधान मानावं लागू शकतं असा अंदाज व्यक्त केला जातोय. तर काँग्रेसला सोळा पॉईंट दोन टक्के वोट शेअर मिळण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि अठ्ठावन्न ते अडुसष्ट जागा या काँग्रेसला मिळू शकतात असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय. सगळ्यात मोठा फायदा हा शरद पवार गटाचा होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. तेरा पॉईंट सात टक्के वोट शेअर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मिळू शकतो आणि पस्तीस ते पंचेचाळीस जागापर्यंत ते जागा विधानसभेला मिळवू शकतात असा अंदाज या ठिकाणी व्यक्त केला जातोय टाइम्स नाव यांच्या सर्वेनुसार. तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला चौदा पॉईंट दोन टक्के वोट शेअर मिळू शकतो आणि सव्वीस ते एकतीस जागा या विधानसभेला उद्धव ठाकरे यांना मिळू शकतात असा अंदाज हा व्यक्त केला जातो आहे. त्याचबरोबर टाइम्स नावच्या सर्वेनुसार दहा पॉईंट एक टक्के वोट शेअर घेत साधारणतः तीन ते आठ अपक्ष उमेदवार हे निवडून येऊ शकतात असा अंदाज या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकांमधनं व्यक्त केला जातोय. तर मंडळी, लोकसभेमध्ये महायुतीला भाजपला नऊ जागा मिळाल्या होत्या, शिंदे गटाला सात जागा मिळाल्या होत्या, अजित पवार गटाला एक जागा मिळाली होती आणि एकूण सतरा लोकसभेच्या जागा महायुतीला मिळालेल्या होत्या. तर त्या तुलनेत महाविकास आघाडीला काँग्रेसला तेरा जागा मिळाल्या होत्या, ठाकरे गटाला नऊ जागा मिळाल्या होत्या, शरद पवार गटाला आठ जागा मिळाल्या होत्या. तर तीस जागा, तब्बल तीस जागा या लोकसभेच्या महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये मिळाल्या होत्या आणि केवळ सतरा जागा या महायुतीला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळाल्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर जे सर्वे झालेले होते त्या सर्वेनुसार लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या जागा या महायुतीला तीस मिळू शकतात असा एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे होता. तर महाविकास आघाडीला अठरा मिळू शकतात असा एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे होता. हा सर्वे उलटा झालेला आहे. महाविकास आघाडीला तीस मिळालेला आहे आणि महावि महायुतीला सतरा जागा मिळालेल्या आहे. तर मूड ऑफ नेशनने दोन हजार चोवीसचा सर्वे असा सांगितला होता की महायुतीला अठ्ठावीस जागा मिळतील आणि महाविकास आघाडीला सव्वीस जागा मिळतील, परंतु मूड ऑफ नेशनचा देखील सर्वे चुकला होता. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला तीस जागा मिळाल्या होत्या आणि युतीला सतरा जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे हे जे सर्वे लोकसभेच्या वेळेस झाले होते हे सर्वेंचे अंदाज काही अंशी चुकले होते असंच आपण म्हणू शकतो. तर दोन हजार एकोणावीसला भाजपला एकशे पाच जागा मिळालेल्या होत्या, शिवसेनेला छप्पन्न जागा मिळालेल्या होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेसला चोपन्न जागा मिळालेल्या होत्या. तर काँग्रेसला चौदा जागा या दोन हजार एकोणावीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या होत्या. तर आता दोन हजार एकोणावीसचा सर्वे काय झाला होता किंवा त्यांनी काय अंदाज व्यक्त केले होते हे देखील बघूयात. त्यावेळेस शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजप यांची युती होती, तर राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची आघाडी होती. तर युतीला दोनशे तीस जागा मिळतील असं सर्वे सांगत होता टाइम्स नाव यांचा. तर आघाडीला अठ्ठेचाळीस जागा मिळतील असा टाइम्स नाव यांचा सर्वे सांगत होता. परंतु दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिवसेनेला मिळून एकशे पाच आणि एकशे छप्पन्न अशा जागा मिळाल्या होत्या. तर युती आघाडीच्या अठ्ठेचाळीस जागांचा सर्वे सांगण्यात आला होता, तर त्यापैकी चोपन्न राष्ट्रवादीला आणि चौवेचाळीस या काँग्रेसला मिळालेल्या होत्या. त्यामुळे हा देखील टाइम्स नावचा सर्वे दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत काही अंशी चुकलेला होता असं समोर येत आहे. तर एबीपी माझा आणि सी वोटर्सचा सर्वे दोनशे चार युतीला जागा मिळू शकतील आणि आघाडीला एकोणसत्तर जागा मिळू शकतील असा सर्वे समोर आलेला होता. त्या तुलनेत भाजपला शंभ एकशे पाच, शिवसेनेला छप्पन्न इतक्या जागा मिळाल्या होत्या. म्हणजे युतीला दोनशे चार पैकी दोनशे एकशे एकसष्ट जागा मिळालेल्या होत्या. तर आघाडीला एकोणसत्तर जागा मिळतील असं सांगितलं गेलं होतं. त्यापैकी चोपन्न राष्ट्रवादीला आणि चौवेचाळीस काँग्रेसला मिळाल्या होत्या. तर इंडिया टुडेच्या सर्वेनुसार दोन हजार एकोणावीसच्या युतीला एकशे सहासष्ट ते एकशे चौऱ्याण्णव जागा मिळतील असं सांगण्यात आलं होतं. त्या तुलनेत एकशे पाच आणि एकशे छप्पन्न अशा जागा मिळाल्या होत्या. तर आघाडीला बहात्तर ते नव्वद इतक्या जागा मिळतील, त्या तुलनेत राष्ट्रवादीला चोपन्न आणि काँग्रेसला चौवेचाळीस इतक्या जागा मिळाल्या होत्या. तर या ठिकाणी देखील हे सर्वे काही अंशी मागं आले होते असं आपण म्हणू शकतो. तर टाइम्स नावच्या सर्वेनुसार आता त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागा या महायुतीमध्ये भाजपला मिळू शकतात. एकशे सात वरनं ते त्र्याऐंशी ते त्र्याण्णव जागांपर्यंत येऊ शकतात असा अंदाज दोन हजार चोवीसच्या लोक विधानसभा निवडणुकीमध्ये व्यक्त केला जातोय. आणि निश्चितच या सगळ्या गोष्टींमध्ये अपक्ष ही अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावणार आहेत. तीन ते आठ जागा या अपक्षांच्या निवडून येऊ शकतात. दहा पॉईंट एक टक्के वोट शेअर अपक्षांचा दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत असू शकतो असा अंदाज व्यक्त केला जातोय. चौदा पॉ दोन टक्के सव्वीस ते एकतीस जागा ठाकरेंना मिळू शकतात. पस्तीस ते पंचेचाळीस जागा या शरद पवारांना मिळू शकतात. तर अठ्ठावन्न ते अडुसष्ट जागा या काँग्रेसला मिळू शकतात असा हा अंदाज सांगतो आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर एकशे सदोतीस ते एकशे बावन्न जागा या महायुतीला मिळू शकतात आणि एकशे एकोणतीस ते एकशे चौवेचाळीस जागा या महाविकास आघाडीला मिळू शकतात. एकशे पंचेचाळीस हा बहुमताचा आकडा आहे. दोनही आघाड्या, दोनही युत्या या आता या बहुमताच्या आकड्याच्या जवळ जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे अपक्षांचं जे मत आहे किंवा जे अपक्ष निवडून येणार आहेत, अपक्ष या सरकारमध्ये अत्यंत मोठी भूमिका बजावतील असा हा अंदाज सांगितला जातोय. मंडळी, हा अंदाज आहे टाइम्स नाव यांचा आणि या ग्राफिकचं सौजन्य आहे बोल भिडू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.